नमस्कार. आता जीवा आणि पार्थ हे नंदिनीला वाचवायला आनंद निवासमध्ये आलेले असतात आणि दोघंही दरवाजा खिडक्या वाजवत असतात, पण ते काही उघडत नसतं. शेवटी पार्थ हा खिडकी तोडतो आणि बघतो तर काय, नंदिनीला बांधून ठेवलेली असते. जीवा म्हण जीवाला हाक मारतो आणि म्हणतो, जीवा अरे बघायला ये. जीवा धावत जाऊन बघतो तर काय, नंदिनीला बांधून ठेवलेली असते. जीवा हाक मारतो, नंदिनी नंदिनी. नंदिनी रडत असते. नंदिनी काही बोलू शकत नसते, कारण तिच्या तोंडात सुद्धा त्याने एक कपडा रुमाल बांधून ठेवलेला असतो. पार्थ आणि जीवा विचार करत असतात काय करायचं, कसं आत जायचं. नंदिनी त्यांना खुणावून सांगत असते की दरवाजा उघडू नका. दोघांनाही कळतं की नंदिनी सांगते दरवाजा उघडू नका. तेव्हा दोघंही म्हणतात, जीवा आपण दरवाजा उघडू शकत नाही, जर दरवाजा उघडला तर नंदिनीच्या जीवाला धोका आहे. तेव्हा जीवा म्हणतो, दादा आपण ही खिडकी तोडूया. आणि आता दोघंही खिडकी तोडायला तयार होतात. आता दीपक आतमध्येच असतो. आता दीपक म्हण म्हणतो, बघ बघ नंदिनी, तुझ्यासाठी दोघं जण कसे धावत आले आहेत, पण ते आतमध्ये यायच्या आधी जर तू अशी नाही मेलीस ना तर मी तुला स्वतःहून मारेन. जीवा आणि पार्थ खिडकी तोडत असतात हे दीपक बघतो आणि दीपक त्यांना म्हणतो, तुमचा या हे करून काही उपयोग होणार नाही, नंदिनी आज मरणार म्हणजे मरणार. तेव्हा जीवा म्हणतो, ए गप्पा बस, जर नंदिनीला काही झालं ना तर मी तुला जिवंत सोडणार नाही. पार्थ म्हणतो, दीपक शांत बस, तू असं काही करणार नाहीयेस, लक्षात ठेव. आता दोघं शेवटी खिडकी तोडतात आणि आत येतात. तोपर्यंत दीपक जाऊन नंदिनीच्या पोटात सुरा खूप असतो. आता ते बघून पार्थ आणि जीवाला मोठा धक्काच बसतो. पार्थ आणि जीवा दोघंही तिला खाली उतरवतात आणि लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. दीपक म्हणतो, आता नंदिनी जाणार, नंदिनी हॉस्पिटलने मध्ये नेण्याच्या आधीच नंदिनी ढगात जाणार. आता दीपक तिथून पळून जातो आणि हे दोघंही नंदिनीला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. आता पार्थ हा काव्याला घडलेला फो प्रकार फोन करून सांगतो. काव्याला खूपच भीती वाटते. काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्या लगेच हॉस्पिटलमध्ये येते. तेव्हा जेव्हा काव्या हॉस्पिटलमध्ये येते तेव्हा जीवा हा पार्थजवळ बसलेला असतो आणि खूप रडत असतो आणि म्हणत असतो, जर नंदिनीला काही झालं ना मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. दादा नंदिनी जगली पाहिजे, नंदिनीला काही होता कामा नये. तो नुसता नंदिनी नंदिनी करत असतो. ते बघून काव्याला खूपच राग येत असतो. आता पार्थ हा पाणी आणायला जातो. तेवढ्यात काव्या जीवाला म्हणते, वा रे वा जीवा, अरे नंदिनी ताईला त्रास होतोय तो तुला दिसतोय, पण मला होणारा त्रास तुला दिसत नाहीये. अरे त्या नंदिनी ताईसाठी तू रडतोय, पण माझा त्रास तुला दिसत नाहीये. माझ्यासाठी तू कधी रडला नाहीस, माझा त्रास तुला कधी दिसला नाहीस. कसा आहेस रे तू? म्हणजे तुझं सगळं जे काही होतं, तुझं ते प्रेम, तुझी ती सगळी आश्वासनं, तुझं ते सगळं बोलणं, ते सगळं खोटं होतं. आता मला कळालं आहे. तू खोटा होतास, तुझं प्रेम खोटं होतं, तुझं प्रेम आता फक्त नंदिनीताईवर आहे. आता मात्र जीवा काव्या असं बोलतात, जीवा काव्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, बंद कर तुझं थोबाड आणि निघून जा इथून. कशाला आली आहेस तू इथे? तुझी तुझा इथे काही उपयोग नाही आहे, तुझा इथे काही उप थांबून फायदा नाही आहे, तू जा बघू इथे, उगाच माझ्या डोक्याला त्रास द्यायला आली आहे.
जीवा हा काव्याला हॉस्पिटलमधून बाहेर काढतो. आता काव्या तशीच घरी येते आणि आता इथे तो नंदिनीकडे बघतच राहतो. नंदिनी आता शुद्धीवर येईल तेव्हा जीवा नंदिनीशी कसं वागेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.